श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आता सकाळच्या वाजलेले आहेत सात. तर आज मुलांसाठी टिफिनसाठी नाश्त्यासाठीच काहीतरी असतं, मग शेवाळ्याचा उपमा इथं मी बनवायला घेतलेला आहे. तर गुरुचरित्र पारायणचा आजचा दुसरा दिवस आहे. तर आज म्हटलं आता उद्यापासून म्हटलं पहाटेचं उठूनच वाचावं, कारण वाचन करायला आपल्याला भरपूर वेळ जातोय, दोन अडीच ते तीन तास तरी जातात. सामूहिक वाचन असेल ना स्वामी केंद्रात वगैरे आपण करतो तर तिथं थोडंसं लवकर होतं, कारण एकसारखं स्पीड राहतं सगळ्यांसोबत. शक्यतो गुरुपारायण सगळ्यांसोबतच करावं म्हणतात, म्हणजे स्वामी केंद्रात त्याचं फळ अधिक भेटतं. पण आपल्याला ते जर जवळ नसेल तर मग ते जाणं येणं शक्य होत नाही. जवळ असेल तर ज्याच्या जवळ आहे त्यांनी तर केंद्रात जाऊनच करावं. पण इथं मी आता पहिल्यांदा करते हे स्वामी चरि म्हणजे guru Charitra Parayan. तर आजचा दुसरा दिवस होता. तर आज मुलं गेल्यानंतर, मुलं आठ वाजता जातात, तर ते गेल्यानंतर एक दहा वाजेपर्यंत वाचन करावं म्हटलं, तोपर्यंत अर्धा स्वयंपाक करून घ्यायचा आणि नंतर राहिलेला स्वयंपाक करायचा. आणि आता एकदा बसल्यावर वाचावं म्हणतात, पण तोपर्यंत जर नाही झालं तुम्हाला, म्हणजे बा स गुरुचरित्र पारायणाचे पण भरपूर नियम आहेत. तर वाचन आपल्याला पहाटे चार ते सायंकाळी चारपर्यंत ह्या वेळेत करायचं असतं आणि दुपारी बारा ते साडेबारा हे अर्धा तास असतो, तो भिक्षेचा टाईम असतो. तर त्या टायमात फक्त आपल्याला वाचायचं नाही. आणि मग आता घरी करतो म्हटल्यानंतर आपलं एकदा दोनदा मधून उठणं होतं, केंद्रात असेल तर मग आपण एकदा बसलं की ते पूर्ण वाचून होतं. आणि त्याचसोबत आता मी सम स्वामी समर्थांचं पण हे एकवीस अध्यायांचं पण माझं अकरा दिवसांचं आहे, तर ते पण चालू आहे. तर आता ते मी स शक्यतो ते कसं आपण सायंकाळी पण वाचू शकतो, पण गुरुचरित्र पारायण आहे ते आपल्याला दिवसभरातच म्हणजे चार वाजेपर्यंतच वाचायचं आहे. तर इथं तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो हे सगळं भाजून घेतलं. थोडीशी हळद आणि सांबर मसाला टाकलाय, कोथिंबीर टाकून आता पाणी टाकून आता शेवयाचं ताटच वरती ठेवलेलं आहे झाकून. आज सकाळची सगळी गडबड असते, पाण्याला उकळे येईपर्यंत उकळे आले की मग त्यामध्ये ह्या शेवया टाकल्या. मुलांना पण बदाम ॲपल ते पण दिलं, दूध दिलं. आणि आता म्हटलं सकाळचं त्यांच्यासोबतच बाकीची कामं पण आवरायची चालू होते, <clears throat> नाश्ता वगैरे करायचा. तर जान्हवीची केसं बांधून दिली आणि दूध पण गरम करायला तोपर्यंत ठेवून दिलं. तर हा शेवयाचा उपमा. तर आता मुलं लिंबू दिलं ना ते खात नाहीत, तसंच राहतं साईडला, म्हणून मी झाल्यानंतर टिफिन भरायच्या अगोदर यामध्ये लिंबू टाकूनच डायरेक्ट देते. उपमा व काय ते पोहे असेल तर ते थोडेसे कडक होतात लिंबू अगोदर टाकले तर, पण उपमामध्ये टाकलं तर तसं काही होत नाही. आणि पोहे थंड झाल्यावर कसे एवढे चांगले लागत नाहीत, पण हा शेवयाचा उपमा आहे तो थंड झाला तरी म्हणजे ठीक लागतो, गरम छान लागतो, पण टिफिनमध्ये कसं थंडच होतं काही जरी दिलं तरी. नंतर त्यांचं आवरून दिलं. थंडी आहे आता थोडीशी वाढली, पण जान्हवीनं आज काय स्वेटर घातला नाही, ओमनं घातलाय फक्त.
मग हे झालं की मग हे आहेत तोपर्यंतच मग देवपूजा वगैरे म्हटलं आणि मग लगेचच आठ वाजता वाचायला बसावं. तर काल पहिला दिवस होता, काल पूजा मांडलेली शूट केलेलं होतं, पण बाकी काय मी असं शूट घेतलंच नव्हतं, त्यामुळे काल काय व्हिडिओ तसा आलाच नाही. शॉर्टमध्ये मला वाटतं मार्गशीर्षचाच टाकलेला, थोडंसं लेट झाला. तर ही पूजा वगैरे का असं वाचायचं म्हटलं तर ना वेळ बराचसा द्यावा लागतो, त्यासोबत घरातली कामं पण, त्यामुळं थोडंसं लोड येतोय. कालचा दिवस तर कसा उगवला आणि कसा मावळला तेच कळलं नाही, त्यामुळे म्हटलं आता सकाळ पहाटेचं लवकर चार वाजता उठून आवरून मगच वाचन करावं सात वाजेपर्यंत. आता ही जी पूजा मांडलेली असते ती हलवायची नाही सात दिवस, म्हणजे समाप्ती होईपर्यंत. एक एक पहिल्या दिवशी पूजा मांडतो ती तशीच ठेवायची असते. आणि पा हे पुस्तक आहे ते झाकून ठेवायचं असतं. फुलं वगैरे फक्त धूप दीप हे लावायचं आणि फुलं दुसरी व्हायची, नैवेद्य दाखवायचा, एवढं करायचं असतं, आरती वगैरे. आता ही पूजा मा वाचायला बसताना आपलं तोंड एकतर पूर्वेकडे असावं म्हणतात किंवा उत्तरेकडे असावं. तर ह्या पूजेमध्ये काय जास्त काही नसतं. स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा, दोन्ही एकत्र असेल किंवा एक असेल तरी चालतं. तर आता दोन्ही मी इथं मूर्त्या ठेव, महाराजांची पण आहे आणि दत्त महाराजांची पण आहे, आणि बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवलेले आणि कलश ठेवायचा आहे फक्त एक आणि एक विडा ठेवायचा. तर अशी साधीच पूजा असते. तर ती कालच मांडून घेतलेली, सात दिवस आता ती तशीच राहते म्हणून चौरंगावरती ठेवलेले. पाटाला कसं पाट थोडासा खाली राहतो, चौरंग उंच येतो, जरा उंचावून राहतं त्यामुळं. तर ही गेली एकदा निघून गेली की मग आपल्याला वाचायला बसायला येते म्हणलं, म्हणून ते ते मुलं गेली की मग मी वाचन करून घेतलं. आज अकरा अध्याय वाचायचं होतं, त्यांनी दिलेलं आहे पुस्तकात. पहिल्या दिवशी नऊ होते, आज अकरा होत, नऊ ते एकवीस अध्यायापर्यंत आजचं वाचन होतं. नंतर आता आपण जे नैवेद्य दाखवतोय किंवा आपण जे खाणार आहे तेच दाखवायचं आणि जे नैवेद्य दाखवतो तेच आपण खायचं असतं. तर एकतर पहिल्या दिवशी म्हणजे आता शुक्रवारी पारायण चालू केलं ना, गुरुवारी मला वाटतं गुरुवारी रात्री चार कुत्र्यांना चार चपात्या चारायच्या होत्या आणि गाईला एक चपाती. आणि नंतर आपण दुसऱ्या दिवशी पारायणची जी पूजा आहे ती मांडू शकतो. आणि मग पारायण मांडल्यानंतर एक कोणतं तरी आपण धान्य निवडायचं आहे. गहू खाल्लं तर आपल्याला आठ दिवस गहूच खायचा आहे, भात किंवा भाकरी परत ते खायचं नाही, एकच धान्य खायचं आहे. भाज्या म्हणाल तर मग मांसाहार तर वर्ज्य असतो, पण बाकी मग तुम्ही इतर म्हणजे तुम्हाला ज्या पचायला जड वगैरे आहेत, जेवण करून तुम्हाला ढेकर येणार नाही असे पदार्थ खायचे नाहीत, पचायला जड किंवा पित्त होईल असे पदार्थ, हलका आहार म्हणजे हलका असा घ्यायचा आहे अशा भाज्या.
जसं की मेथी वगैरे पचायला जड राहते, शेपू, तर त्या भाज्या खायच्या नाहीत म्हणतात. आता ज्याला चालते त्याने खाऊ शकतात. तर म्हणून मी आज बासुंदीच बनवलेली होती. ती कसं बाकीचं चालू आहे आवरायचं तोपर्यंत ती गॅसवरती एका ठेवून दिली की ती तयार झाली. त्यामध्ये फक्त वेलची आणि साखर टाकलेली. आणि यांचा शनिवार असतो तर त्यांना खिचडी वगैरे काय करायची नव्हती, फळं आणि ताकच पिणार होते ते. त्यामुळे आता राहिलेलं वाचन करून झाल्यानंतर मग हा स्वयंपाक करून घेतला आणि लगेच जेवायला पण मग दिलं. स्वामींना पण मग नंतर नैवेद्य दाखवलं. तर सुरुवातीला एक आधी गाईसाठी चपाती करून ठेवली, असं काही नाही त्यामध्ये, फक्त त्यांनी पहिल्या आदल्या दिवशीच सांगितले आहे, आहे की गाईला, पण आपण करतोय त्यामुळं असं पण देतेच मी शक्यतो, गुरुवारचं वगैरे का सोमवारचं असतंच. म्हटलं आता पारायण चालू आहे तर रोजच देऊया म्हणून गाईसाठी एक चपाती का अगोदर केली आणि नंतर मग राहिलेल्या चपात्या करून घेतल्या. आणि मग स्वय स्वयंपाक झाला की अगोदर नैवेद्य दाखवला आणि मग सगळ्यांना मग आपण जेवलं तरी चालते. म्हणजे जे नैवेद्य दाखवतो तेच आपण खायचं आहे. तर घरामध्ये आता मार्गशीर्ष महिना म्हणजे मार्गशीर्ष आणि श्रावण महिना खरंच हे दोन महिने छान वाटतात, कारण घरात मांसाहार नसतो आणि अगदी सात्विक सगळं वातावरणसुद्धा त्याच पद्धतीने राहतो. जसं आपलं खाणं राहतं ना तसंच म्हणजे घरामध्ये जे बनतं त्यानुसार आपल्या घरातलं वातावरण राहतं. आपण बघा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो त्या दिवशी किती छान फ्रेश वाटतं आणि नॉनव्हेज बनवलं की त्या दिवशीचं किचन बघायचं, तर दोन्हीच्या ह्याच्यात फरक राहतो. त्यामुळं ज नॉनव्हेज नसेल तेवढं बरं वाटतं घरात. तर आता मार्गशीर्ष एक महिना संपेपर्यंत ते नाहीच. नंतर गाईला घास दिला आणि परत आता भांडी वगैरे घासायची होती, किचन आवरायचं होतं ते आवरलं. तर ही स्वयंपाक झाल्यानंतरची भांडी सगळी तशीच होती. तर आता सकाळचे जे भा नाश्त्याचे वगैरे झालेलं होतं तर ते सगळं घासलेली होती, तर ती भांडी लावून आता किचन आवरून घ्यायचं होतं. फरशी पुसली होती अगोदरच, आज किचन कट्टा मागं राहिला होता. तर अगोदर सगळी भांडी लावून घेतली आणि मगच किचन कट्टा आज काय धुतला नव्हता मी, आज फक्त पुसून घेतला आहे.
आणि थंडी मागच्या आज आठ दिवसात ब जरा कमी झाली, आभाळ येत होतं, पण आता परत आज पण थंडी आहे. आणि आज इतकं वारं सुटलंय ना बाहेर, तर नुसतं वारंच आहे, दरवाजा उघ-, उघडायलाच नको वाटतंय. आणि तेलाची किटली पण घासायची होती आणि तेलाची किटली ना गरम पाणी मी थोडा वेळ भरून ठेवते, त्यामुळे किती पण चिकट होऊ द्या लगी निघते.
होते आजच्या दिवसात संध्याकाळ.
एक पाच मिनटं ना त्यामध्ये गरम पाणी चांगलं भरून ठेवायचं, तर अगदी छान निघते, त्याच्यावरती अजिबात तेलकट राहत नाही.
हम्म हम्म.
तर हे सगळं भांडी झाल्यानंतरचं किचन आवरून झालं, तोपर्यंत आता एक वाजलेल्या, एक वाजता बरोबर आता मुलं येतात, तर नंतर त्यांना जेवायला द्यायचं, तोपर्यंत त्यासोबत व्हिडिओ एडिट करायचं आणि नंतर मग तीन वाजता तुम्हाला व्हिडिओ येत असतो. त्यामुळं असं रुटीन आहे. तर काल ना, अ, हा जो ह्याचं टी व्ही युनिट आहे ते सगळं आवरलेलं होतं, तिथला पसारा बऱ्यापैकी वरती होतं ते काढले. हा चप्पलसाठी बॉक्स केलता, यामध्ये चपला बसतच नव्हत्या, त्यामुळं हा आत चप्पलसाठी मी दुसरं मागवले आणि हा बॉक्स मग मी घरात ठेवलाय. तर हे जान्हवीने असं हे इथं तिच्याच बऱ्यापैकी आतमध्ये वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत. आणि हा फोटो ना ज्यावेळी आम्ही गाडी घेतलेली होती त्यावेळेचा त्यांनीच बनवून दिलेला होता. आता शक्यतो आपण फोटो काढून आणि ते बनवून घेत नाही, मोबाईलमुळे फक्त फोटो मोबाईलमध्येच राहतात. तर इत-, इथला पेस रिकामा होता त्यामुळे इथं ते ठेवलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.